अशोकराव चव्हाण यांच्या अचानक भाजप प्रवेशाने नांदेड येथील सर्वसामान्य कार्यकर्ता आता पेटून उठला आहे. हा निर्णय अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांना मान्य नसून जिल्ह्यात शहरात पुन्हा काँग्रेस उभं करण्याचे काम हा कार्यकर्ता करेल. अनेक लोक दडपणाखाली होते, त्यांना कसल्याही प्रकारे काम करू दिल्या जात नव्हते आणि या पक्षाची संघटना उभी केली जाऊ देत नव्हती, पक्षाची कार्यकारिणी जाहीर करू दिल्या जात नव्हती, पक्षाचे निर्णय घेऊ दिल्या जात नव्हते. अशा प्रकारचे दडपण होते. हे सगळं दडपण बाजूला फेकून हे सगळे कार्यकर्ते समोर आले आहेत. पुन्हा पक्ष उभारणीसाठी सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी वर्ग, दलित वर्ग, मुस्लिम वर्ग, भटका वर्ग व काँग्रेस बरोबर राहणारे सर्वच पुन्हा नांदेडमध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल. लवकरच प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी आणि शेतकरी यांचा एक लाख लोकांचा मेळावा आम्ही घेणार आहोत असल्याची माहिती मधुकर माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष जे पी पाटील, प्रदेश सरचिटणीस नंदकुमार कुंभार.
विभागाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. आमची ओबीसी विभागाची कार्यकारिणी हे पूर्णपणे बरखास्त केलेली आहे आणि अशोकरावजी चव्हाण ह्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे काँग्रेस पक्षाचे पन्नास वर्षापासून लाभार्थी आहेत. त्यांनी अचानक पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळं इथला सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. त्यांना इथला निर्णय त्यांचा मान्य नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड संताप आहे आणि तो कार्यकर्ता पेटून उठल्याने या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये पुन्हा काँग्रेस उभा करण्याचं काम आदरणीय नाना पटोलेंच्या आशीर्वादानं, त्यांच्या आदेशानं पुन्हा इथले कार्यकर्ते करतील आणि पुन्हा काँग्रेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहील. आणि अनेक लोक दडपणाखाली होते, त्यांना कसलंही काम करून दिलं जात नव्हतं, पक्षाची संघटना उभी करून दिली जात नव्हती, कार्यकारिणी जाहीर करून दिली जात नव्हती, पक्षाचे निर्णय घेतले घेऊन दिले जात नव्हते. अशा पद्धतीचं दडपण होतं आणि हे सगळं दडपण बाजूला फेकून आज अनेक कार्यकर्ते समोर आलेले आहेत आणि पुन्हा पक्ष उभारण्यासाठी कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी वर्ग, दलित वर्ग, भटका वर्ग, मुस्लिम मेजॉरिटीनं आज काँग्रेसबरोबर राहणार आहेत आणि पुन्हा नांदेड शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल. लवकरच आदरणीय नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ओबीसीचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा, एक लाख लोकांचा मेळावा नांदेडमध्ये आम्ही घेऊन पुन्हा नांदेडची जनता काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याकरता आम्ही नाना भावना इथं आणणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पुन्हा कार्यक्रम होईल आणि इथली जनता, सर्वसामान्य माणूस हा गुत्तेदारांच्या बरोबर नसून तो काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं आम्ही करू.
भाजपसोबत गेलेले पुन्हा काँग्रेसमध्ये येतील असे.
भाजपमध्ये गेलेली माणसं मुळात त्यांना भाजपमध्ये किती किंमत राहणार आहे मला माहिती नाही. कुठल्या बेंचवर ते बसतायत ते त्यांचं त्यांनाच माहिती असेल, पहिल्या बेंचवर बसतायत का शेवटच्या बेंचवर बसतायत. मुळात भाजप हीच काँग्रेसयुक्त झालेली आहे. त्याच्यामध्ये ओरिजिनल भाजपचा कार्यकर्ता पूर्णपणे संपलेला आहे. अटल बिहारींचा कार्यकर्ता, अडवाणींचा कार्यकर्ता स्वतः अडवाणीला संपवलंय, त्यामुळे तिथला कार्यकर्ता पूर्ण नाराज आहे आणि नवीन येणारा कार्यकर्ता फक्त सत्ता आपल्या ताब्यात राहावी म्हणून हे पक्षफोडीचं कारस्थान केलेलं आहे. आज दलित असेल, भटका असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, सगळे लोक नाराज आहेत. काँग्रेसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फूट पाडण्याचं काम महापाप त्यांनी केलेलं आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता राहुल गांधींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये नानाभाऊंच्या माध्यमातून त्याला स्वच्छ जबाब देईल, म्हणूनच काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी करण्यासाठी आम्ही नांदेडमध्ये लक्ष घालणार आहोत. शंभर टक्के मारणार आहोत. हिंगोली आणि नांदेडमध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन जास्त आहे. पक्षाकडे आम्ही परवाच पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी विनंती केलेली आहे की सहा लोकसभा जागा ह्या ओबीसीला द्या अशी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे नानाभाऊ स्वतः ओबीसी आहेत. पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी असल्यामुळे मी तिथं विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की हिंगोली नांदेड हे काँग्रेसला मिळेल आणि मिळाले तर तिथं ओबीसीना प्राधान्य मिळालं जाईल हे मला खात्री वाटते.
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर गृहमंत्र्यांनी माजी आमदार प्रकाश शेंडगेची भेट घेतली आणि ओबीसींचे ओबीसींच्या वतीनं गृहमंत्र्याचे आभार मानण्यात आले की मरा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही म्हणून.
मुळात परिस्थिती अशी मुळात परिस्थिती अशी आरक्षणच शिल्लक नाही. कशाला ज्याच्यासाठी भांडतोय ते शिल्लक आहे का? कोण कुठं भेटलं, कोण किती मोर्चे काढले, कोणी किती आंदोलनं केली, रस्ते अडवले. आज जे रस्त्यावर बसतायत त्यांना तरी माहिती आहे का आरक्षण काय आहे? आरक्षणच संपवलंय त्यांनी, पूर्णपणे संपवलेलं आहे. या देशातलं महाराष्ट्रातलं आरक्षण संपलेलं आहे. काही दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे संपलेलं दिसेल. ज्यांच्यासाठी तुम्ही भांडताय ते संपलेलं दिसणार आहे. आणि म्हणून काँग्रेसचं भूमिका आहे जात न्याय जनगणना करा आणि ज्याचा असेल त्याला त्याला द्या. आणि म्हणून तो कार्यक्रम आम्ही राबवणार. राहुल गांधी स्वतः नेहमी म्हणतात जात न्याय जनगणना करा, मराठ्यांचं मराठ्याला मिळेल, ओबीसींचं ओबीसीना मिळेल, दलितांचं दलितांना मिळेल, भटक्यांचं मिळेल, मुस्लिमांना मिळेल, सगळ्याच लोकांना आरक्षण मिळणार. पन्नास टक्क्याची मर्यादा तोडून सत्ता आल्यानंतर पहिला निर्णय राहुल गांधी हे घेणार आहेत की इथल्या आरक्षणाची मर्यादा तोडून नवीन मर्यादा वाढवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत.